शिरोळ तालुक्यामध्ये अजूनही परिस्थिती अ, नियंत्रणामध्ये आली असं मला वाटत नाही आहे, कारण पाण्याचा अ, प्रवाह वाढत चाललेला आहे. जरी अ, पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस कमी झालेला असला तरी याआधी जो प्रचंड पाऊस पडलेला आहे आणि एकूणच शिरोळ, हातकणंगले, करवीर, वाळवा या परिसरामध्ये पडलेला जो पाऊस आहे त्या पावसाचा सगळा पाझर आता नद्यामध्ये यायला लागलेला आहे. त्यामुळं ज्या वेगानं पाणी अ, पा उतरायला पाहिजे होतं त्या वेगानं पाणी उतरत नाही, उलट अ, अजून वाढच आहे चढ. आणि अ, त्यामुळं अजूनही अ, लोक संभ्रमात आहेत की अजून पर अ, याच्यामध्ये परिस्थितीमध्ये कधी अ, बिघाड होऊ शकते, कारण बारा तास जरी अ, धरण क्षेत्रामध्ये पाऊस पडला तर इथली परिस्थिती आणि हाताबाहेर जाऊ शकते. आणि त्यामुळं आता सध्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अ, जे अगदीच अ, म- क्षेत्रात आहेत ते नागरिक स्थलांतर होत आहेत, पण ते स्थलांतर होत असताना तो सुद्धा प्रचंड अडचणी आहेत. जनावरं बाहेर काढणं, त्याच्यासाठी वाहन उपलब्ध करून देणं अ, हे फार जिकिरीचं काम आहे आणि त्यामुळे एकूण प्रशासनाकडून काहीच मदत नाही आहे. प्रशासन फक्त नोटिसा देतं आहे, आता बाहेर पडा, मग बाहेर पडा, कुठं पडा, कसं पडा, अ, चाऱ्याची व्यवस्था नाही आहे. अ, जे अ, म- पूरबाधित आहेत त्यांच्या अ, त्यांना बाकीच्या काही अ, सोयीसुविधा मिळत नाही आहेत. अशी एकूण परिस्थिती सध्या शिरोळ तालुक्यामध्ये आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.